पुढच्या पंधरा दिवसामध्ये जी बैठक घेईल आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले पत्र हे मार्गी लागले पाहिजे या संदर्भातला एवढंच नाही तर ओढाळ्याच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की तरी आपल्या लोकांची त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यात प्रेम आहे आपण हा निर्णय घेतलेला आहे पुढच्या काळात हाय झाला वडाळाच्या संदर्भात देखील त्यावेळी झाला होता की काय होणार मागच्या काळामध्ये वडाळाच्या संदर्भात बैठक घेऊन Yang